काय?
सायकल खेळू नाही देत.
मग देते ना, आणतो म्हणलाय ना मामा सायकल.
नाही.
मग एवढं रडायला काय झालं? हं?
मम्माने मला सायकल खेळू देत नाही.
सायकल आणल्यावर खेळायची ना.
नाही मम्मा, मला सायकल खेळू देत नाही मम्मा.
देते.
नाही खेळत.
देते.
नाही देत.
देते म्हणले ना, सायकल आणला ना मामा, मग तुला सायकल खेळायला देते.
नाही देत.
तुझी सायकल पुण्यात आहे.
मला सायकल घ्यायची आहे.
घेतली आहे ना मग तुला सायकल.
मला सायकल आणायची आहे.
आणतोय की मामा गाडीत घालून तुझी सायकल.
मला सायकल घ्यायची आहे मम्मा.
घेतली आहे तुला सायकल बाळा.
मला सायकल घ्यायची आहे.
खेळायला सायकल इथं आणली आहे का? मामा आणतो म्हणलाय ना सॅटर्डेला.
मला.